Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जागजई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शालेय बॅगचे वितरण. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जागजाई येथे जिल्हा प्राथमिक शाळेच्या वतीने बोधिसत्व भारतरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती प्रित्यर्थ सर्व विद्यार्थ्यांना शालेय बॅगेचे वितरण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक हेमंत काळे, सरपंच स्वप्नील भाऊ जयपूरकर, शिक्षण समितीचे अध्यक्ष उमेश कांबळे, उपसरपंच लहुजी सातपुते, कार्यकर्ते मंगेश तोडासे, अंगणवाडी सेविका बेबीताई, मदतनीस लताताई करपते व बोरकुटे, गावातील नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.